नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 2 डिसेंबर 2024ची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मित्रांनो, आज 9 लाईन आवक झालेली बघू शकता. आज आवक भरपूर आवक आहे. तर मी साहित्येश पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार होय दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल, तर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार होय कळत जातील. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये टाकत चला, जेणेकरून मी त्यांनाही दररोज रिप्लाय देत असतो. तर चला मग बघू आज काय भाव आहे. आज आवक भरपूर झालेली.
मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाहीये. चांगल्या पद्धतीचा माल आहे. कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून खोलला तर तो खळखळ असा आवाज येतो.
हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एक नंबर आहे मालाला आणि सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव झाला काका?
3351.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचाच माल आहे. आपण एकदम सुपर क्वालिटी, चमकता कलर आणि वाळलेला कांदा बघू शकता. पावती आहे 151 रुपये. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि वाळलेला माल आहे, बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी आहे. काय भाव झाला काका?
3366.
कुठला कांदा आहे?
कोळगाव.
कोळगावचा माल आहे. 3366 रुपये गेला, बघू शकता. माल एकदम सुपर क्वालिटी माल आहे, कलर एकच नंबर आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, नॉर्मल कलर मध्ये माल आहे आणि एक साईज बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे सगळा. काय भाव झाला काका?
3360.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा?
चितोंडी, अशोक मोरे.
चितोंडीचा माल आहे, बघू शकता मित्रांनो.
चितोंडीचा माल आहे.
3350 रुपये गेला आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे एकदम. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेडचा माल आहे, एकदम सुपर क्वालिटी माल आहे, मीडियम साईज मध्ये. कलर एकच नंबर आहे, बघू शकता मालाला. 3115 रुपये गेला, बघू शकता माल. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, बुरकट कलर बघू शकता, मीडियम साईज कांदा सगळा. काय भाव झाला काका?
3100.
कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे. 3101 रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, पहिल्याच लाईनला उन्हाळा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे, बघू शकता. काय भाव झाला काका?
5300.
कुठला कांदा आहे?
सताळी.
साताळीचा माल आहे, बघू शकता मित्रांनो. 53 रुपये गेला, बघू शकता माल, पुन्हा माल.
काय भाव गेले मग?
पावती.
हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि वाळलेला माल एकदम बघू शकता. काय भाव झाला काका?
3351.
कुठला कांदा आहे?
हा.
कुठला कांदा?
गारखेडा.
गारखेड्याचा माल आहे. 3351 रुपये सुपर क्वालिटी माल गेला, बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला. पावती आहे, 3391 रुपये. कलर एकच नंबर आहे कांद्याला, बघू शकता. काय भाव झाला दादा?
3115.
कुठला कांदा आहे? आडगावचा माल आहे. 3115 रुपये विकलेला आहे, बघू शकता. सुपर क्वालिटी माल, पावती आहे.
खरं सांगा तुला माहिती.
नाही, सगळे चालू आहे. हा बघू शकता, मीडियम साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि वाळलेला माल एकदम बघू शकता. काय भाव झाला दादा?
3000.
कुठला कांदा दादा?
रामोडा.
धामोड्याचा माल आहे. 3000 रुपये विकलेला बघू शकता हा माल. कलर एकच नंबर आहे कांद्याला. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, वल्ला माल आहे गोल्टा. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव झाला काका?
2400 काहीतरी होईल.
कुठला कांदा आहे? गारखेडचा माल आहे. 2451 रुपये हा माल झालेला आहे, बघू शकता. पावती आहे, 2451. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि एकदम सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव झाला दादा?
3305.
कुठला कांदा आहे?
वायबुती.
कुठला का?
वैजापूर, वैजापूर.
वैजापूरचा माल आहे, बघू शकता मित्रांनो. 305 रुपये गेला हा माल. सुपर क्वालिटी एकदम. पावती आहे. हा बघू शकता, एकदम मीडियम साईज मध्ये कांदा वाळलेला माल बघू शकता. सुपर क्वालिटी, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव झाला काका आज?
3212.
कुठला कांदा आहे?
तळवाड्याचा आहे.
तळवाड्याचा माल आहे. 3212 रुपये विकलेला आहे, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. वल्ला माल बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला भैया?
3600 रुपये.
कुठला कांदा आहे?
कोल्हाडी.
गोल्लेवाडीचा माल आहे. 3600 रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. काही गोल्टा मिक्स आहे बघू शकता कांद्याला आणि वाळलेला कांदा आहे एकदम. काय भाव झाला काका?
3051.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी खुर्द, पोलीस पाटील चिचोंडी.
चिचुंडीचा माल आहे, बघू शकता मित्रांनो. 3051 रुपये हा माल गेला आहे. पावती आहे. हा बघू शकता, मोठा साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि मोठा साईज माल आहे. काय भाव झाला दादा?
2911.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी.
चिचोंडीचा माल आहे. 2911 रुपये हा माल गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये वल्ला माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज माल आहे. थोडासा बुटकट कलरचा माल मिक्स आहे बघू शकता याच्यामध्ये. काय भाव झाला मामा?
2300.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा माल आहे. 2300 रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये गोल्टाच माल आहे. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि वाळलेला कांदा बघू शकता एकदम. काय भाव झाला काका?
3126.
कुठला कांदा आहे?
बोगदी.
ओगदीचा माल आहे. 3126 रुपये माल गेला, बघू शकता. क्वालिटी, वाळलेला कांदा आहे. पावती आहे.
हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, वल्ला माल आहे, मीडियम साईज आहे. काय भाव झाला बाया?
3271.
कुठला कांदा आहे?
बोगदी.
गोपीचा माल आहे, 3271 रुपये गेला. बघू शकता, माल मीडियम साईज आणि गोल्टा माल, वाळलेला कांदा बघू शकता, पावती आहे.